ते शेड पडलं इथलं बरोबर.
ठीक ना.
तुम्ही मध्ये आलता तो आबाकडे.
होय होय, आत बसलो होतो.
हा, कापलंच कापलं. ती पानं सगळी ए, इकडे पटकन येते लय अडचण माती कशाला
शिवलंय ना बाप्पा.
आता शहराची घाण आहे ती कशाला पटकन मांडी.
काढा लागते राव.
गाईला ती ही करायची अशी गाई घे.
पडल्या बाजूला तीन तारा पडल्या आणि बाजूला तीन तारा पडल्या.
बियालं फुटलंय ती काय?
बारक्याच.
पूल हितला तुम्ही जलद आणि पदरचे पैसे घालून करा. नाही खरं ना, याला काय लय पैसे लागत नाही. तर दहा लाखात होतोय, पण ती होतच नाही, होतच नाही. म्हणजे काय बरं, चारशे ते पाचशे लोक.
म्हणलं कोंबड्या सांगा म्हणजे हसते हे.
गायला काय
एका गायला
इथं वर बांधलेले
नारळात दहा पडले.
त्या गाईला लागलेलं काय लागलं?
पत्राच लागला.
पत्रात ते कापलं.
त्या झाडाला बांधली होती.
हा.
ती झाडाला पत्रा खाली मुंग्या बरं का अलीकडे. शेजारी पडले सगळं. हे सग- हे सगळं शेड आमच्या घरावर येऊन पडले.
तिकडं
आपल्या घरावर. तिथं इथं तिथनं पलीकडे पुढं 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 पुढं. हा.
ह्याच्या गायला पण एक लागलाय.
एक गाय कापली.
तर मध्ये चार लाख रुपये घालवले शेडला. तीन महिने झाले.
चार पाच महिने असेल.
कशात बसतंय?
नमस्कार, भगीरथ भालके बोलतोय. ते आंडोलीत आम्ही भोसलेंच्या इकडे होतो. तुम्ही कुठे आहे? इथलं ही केलं नाही का? हा, इथं सगळ्यात जास्त नुकसान झालंय. कुठं जाईल? हा, इथं कोण आलं होतं?
ग्रामसेवक.
ग्रामसेवक आले होते इथं, येऊन गेले.
शेडचे.
या तलाठी भाऊसाहेब इथं आलते.
नाही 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 चांगले बसले आणि हम बसले सगळं आणि बापसाहेब बसले.
नाही नाही आले. ते शेतीकडे आहेत तलाट्या.
इथं चांगदेव बसले ना आपले हंबूट.
आणि बापूस बापसाहेब बसले.
हा टावरच्या ही अलीकड इथं नुकसान झालंय, ते शेडच वरच उडून गेलंय आणि ग- दोन तीन गायांना पण दुखापत झाली.
बागाच्या वळीचे पडले.
हो हो. इथला पंचनामा करून कृषीचे पण तुमचे असतील तर हे करून. हो.